नमस्कार. भूमीने आणि प्रशांतने प्रोजेक्टर तयार केलेला असतो आणि त्याचं एक सीसीटीव्ही फुटेज हे रागिणीच्या रूम मध्ये तयार केलेलं असतं आणि ते डायरेक्ट फुटेज हे हॉलमध्ये कसं दिसेल प्रोजेक्टर त्याची सोय केलेली असते. आणि इकडे पौर्णिमा रागिणीच्या रूम मध्ये जाते आणि म्हणते, अहो आई, तुम्हाला माहिती आहे का, त्या भूमीने आकाशकडनं प्रॉपर्टी पेपरवर साईन करून घेतलेली आहे, तुम्हाला काही कल्पना नाही वाटतं. त्यावर रागिणी म्हणते, अगं काय बोलतेस तू, तुला काही कळतं का? प्रॉपर्टी पेपरवरती साईन कशी करून घेईल, कुठल्या तरी फालतू पेपरवर तिने सह्या करून घेतल्या असतील. त्यावर पौर्णिमा म्हणते, अहो आई, तसं नाही आहे, तिने खरंच प्रॉपर्टी पेपरवर सह्या करून घेतल्या आहे. त्यावर रागिणी म्हणते, ए पौर्णिमा, एक गोष्ट लक्षात घे, तुला माहिती नाही की मी सगळं जे काही केलं आहे ते ह्या प्रॉपर्टीसाठीच केलं आहे. त्यावेळेला भूमी प्रशांतला हळूच फोन करून सांगते, एक काम कर, रागिणी आत्याच्या सीसीटीव्ही फुटेजचं सगळं डायरेक्ट प्रोजेक्टरवर दिसेल अशी सोय कर. प्रशांत सगळं प्रोजेक्टरवर दिसेल अशी सोय करतो. इकडे अभिजित, आजी, आकाश सगळे हॉलमध्ये बसलेले असतात. त्यांना डायरेक्ट फुटेज हे प्रोजेक्टरवर दिसत असतं आणि रागिणी आणि पौर्णिमा तिकडे काय बोलतायत हे सगळं दिसत असतं. पौर्णिमा ज्यावेळी रागिणीला सांगत असते त्यावेळी रागिणी पौर्णिमाला बोलत असते, तुला माहिती नाही पौर्णिमा, मी माझ्या सख्या भावाला या प्रॉपर्टीसाठी आणि वहिनीला मारलेलं आहे आणि त्यांच्या मुलाला 6 वर्ष वेडा कसा राहील याची सोय केली आहे गोळ्या बदलून. एवढं सगळं मी या प्रॉपर्टीसाठी केलेलं आहे आणि ही प्रॉपर्टी सहजासहजी मी भूमीच्या घशात जाऊन देईल का? हे सगळं रागिणी बोलत असते. इकडे प्रोजेक्टरवर टेलिकास्ट होत असतं. रागिणीचं हे बोलणं आकाश आणि आजी ऐकत असतात. आकाश आणि आजीला आता धक्का बसलेला असतो, हे सगळं रागिणीने केलेलं आहे. आणि अभिजित सुद्धा ऐकत असतो. अभिजित मनातल्या मनात म्हणत असतो, अगं आई काय बोलतेस तू, आता मी तुला कसं थांबवू? हे सगळं प्रोजेक्टरवर दिसत आहे आणि हे सगळं आजी आणि आकाश सुद्धा ऐकत आहेत. अभिजित आईला आता थांबवू शकत नसतो, कारण आकाश आणि आजी हे सगळं बघत असतात आणि तिथे अभिजित सुद्धा असतो. आता आकाश नक्की रागिणी आत्याचं काय करेल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करणं विसरू नका. Thank you.